pandharpur kurduwadi road वर गिड्डे पाटीनजीक झालेल्या scoda कारच्या आणि ओमिनीच्या समोरासमोर धडकेत 2 जणांचा मृत्यू झाला आहे. यात 6 महिन्याच्या बाळाचा देखील समावेश आहे. आज 5:30 वाजण्याच्या सुमारास omini कार क्रमांक MH 12 HF 3496 pandharpur कडे जात होती. त्याचवेळेस pandharpur हून आलेल्या MH 01 BK 8582 सुसाट scoda कारने ओमिनीला समोरून जोराची धडक दिल्याने omini गाडी रस्त्यावरून खाली शेतात गेली. ओमिनीमध्ये एकूण 11 जण होते. हा अपघात इतका भीषण आणि भयंकर होता की यामध्ये ओमिनीचा चक्काचूर झाला. वाहन चालकाला ओमिनीतून ओढून बाहेर काढावे लागले, तर अवघ्या 6 महिन्याच्या बाळाला देखील मृत्यूने गाठले. ओमिनीतून प्रवास करणारे 11 जण देवदर्शनाहून परतत असल्याचे समजते. या अपघातात एकूण 9 जण गंभीर जखमी झाले असून यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. अपघातानंतर स्थानिकांनी अपघातग्रस्तांना ओमिनीतून बाहेर काढले व 108 रुग्णवाहिकेशी संपर्क साधला. मात्र रुग्णवाहिका या तासभराने उशिरा घटनास्थळी पोहोचल्या. जखमींना एका खाजगी वाहनातून व 2 रुग्णवाहिकेतून pandharpur मधील विविध हॉस्पिटल्समध्ये उपचारासाठी दाखल केले गेले आहे. या अपघातात मृत व जखमींची नावे उशिरापर्यंत समजू शकली नाहीत. तर scoda गाडीच्या वाहनचालकाला अपघातानंतर स्थानिकांनी ताब्यात घेतले होते. मात्र scoda वाहनचालक याने एक जणाच्या हाताला चावा घेऊन घटनास्थळावरून पळ काढला असून सदर scoda गाडीच्या वाहनचालकाने मद्यप्राशन केले असल्याचे घटनास्थळी असलेल्या नागरिकांमधून चर्चा होत होती. या अपघाताचे वृत्त समजताच आष्टीचे डॉक्टर अमित व्यवहारे यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत करत रुग्णवाहिका येण्यापूर्वी खाजगी वाहनातून pandharpur कडे उपचारासाठी रवाना केले. घटनास्थळी मोडनिंब महामार्गाचे श्री सोनार व त्यांचे सहकारी तसेच मोहोळ महामार्ग पथकाचे अधिकारी कर्मचारी व pandharpur विभागाच्या पोलीस अधिकाऱ्यांनीही भेट दिली. या रस्त्याबाबत महामार्ग पोलीस मोडनिंब करून NH 965C kurduwadi ते pandharpur या रोडच्या उपाययोजनाबाबत Maharashtra road development company Pune यांना पत्रव्यवहार केला गेला होता, परंतु या पत्राची दखल घेण्यात आली नाही. तसेच रोडचे सुपरवायझर श्री केसकर यांना वेळोवेळी फोन करून महामार्ग पथकाकडून देखील सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र याकडे दुर्लक्ष केले गेले आहे. या रस्त्यावर वारंवार अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले आहेत. त्यामुळे हा अपघात झाल्यानंतर आणि हा अपघाताची दृश्य पाहिल्यानंतर हृदयाला पिळवटून टाकणारी होती. त्यामुळे संतप्त युवकांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र महामार्गाच्या पोलीस पथकाने यात समन्वय साधून तातडीने वरिष्ठांना कळवून हा रस्ता रिकामा केला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.